बिग बॉसने स्पर्धकांना मिशन राशन हा टास्क दिला आहे. स्पर्धक या आठवड्याच्या राशनासाठी हा टास्क करणार आहे. बिग बॉसच्या घरात एंट्रीसाठी मेहनतीचा दरवाजा निवडून घरात आलेले सदस्य हा टास्क करताना दिसत आहे. तर काहींनी स्टोअररूममधून भांडी आणली आहेत, तर ती भांडी काही जण व्यवस्थित लावताना दिसत आहे. तर प्रभू शेळके स्विमिंग पूलमधून पाणी काढताना दिसत आहे. प्रोमोमध्ये खूपच जास्त भांडी आणली आहेत असं स्पर्धक म्हणताना दिसत आहे. तर भांडी उचलताना अख्ख्या जिल्ह्याची भांडी दिलीत का घासायला असं दिव्या शिंदे म्हणते. त्यानंतर प्रोमोच्या शेवटी दमलेली दिव्या शिंदे गार्डनमध्ये बेशुद्ध पडते. यानंतर एक स्पर्धक प्लीज डॉक्टर पाठवा बिग बॉस असं म्हणते. मिशन राशन टास्कमध्ये दिव्याची प्रकृती बिघडल्याचा संकेत प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. तर दुसऱ्याच दिवशी बिग बॉसच्या घरात डॉक्टर येणार का? दिव्या शिंदेला नेमकं काय झालं आहे? तसेच इतर स्पर्धक हा टास्क खेळणार की बिग बॉस हा टास्क रद्द करणार, हे आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच हा प्रोमो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. तर मिशन राशन टास्क पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.